आणि आता बातमी आंदोलनासंदर्भातली. लातूरमध्ये सुरू असलेल्या धनगर आंदोलनाला मनोज जरांगेंनी भेट दिली आहे. धनगर आंदोलकांच्या उपोषणस्थळी जरांगेंची भेट. धनगर समाजाच्या आंदोलकांशी जरांगेंनी चर्चा केली. आम्ही तुमच्या सोबत आहोत असं जरांगेंनी उपोषणकर्त्यांना आश्वासन दिलेलं आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. लातूरमध्ये सुरू असलेल्या धनगर आंदोलनाला मनोज जरांगेंनी भेट दिली आहे. धनगर आंदोलकांच्या उपोषणस्थळी जरांगेंची भेट आणि भेट देऊन आम्ही तुमच्या सोबत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आश्वस्त केलं. दृश्यांमध्ये आपण बघू शकतो, ज्यावेळी या आंदोलनाच्या स्थळी, धनगर आंदोलनाच्या स्थळी मनोज जरांगे पाटील लातूरमध्ये पोहोचले आणि उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आम्ही तुमच्या सोबत असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. सुनील कांबळे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. सुनील, काय सांगाल, आता धनगर आंदोलनात सुद्धा जरांगेंचा पाठिंबा दिसतोय?
नक्कीच एसटी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाजाकडनं गेल्या 13 दिवसापासून उपोषण सुरू आहे. अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे हे उपोषणकर्ते आहेत. 13 दिवसापासून जी मागणी त्यांची सुरू आहे, आरक्षण मिळावं, त्याची अंमलबजावणी व्हावं, त्यासाठी जी मनोज जरांगे जे आहे ते लातूरमध्ये काल आले होते आणि त्यांनी आज सकाळी जे आहे या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे. आणि एकूण जर पाहिलं तर या सर्व याच्यामध्ये आरक्षण धनगर समाजालाही मिळावं अशी सुद्धा आता मनोज जरांगे यांची जी भूमिका आहे ती पाहायला मिळते.
निश्चितच सुनील, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.